महानगरपालिका क्षेत्र नवीन कार्यकारिणी जाहीर. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील प्रमुख पान दुकानदारांची मीटिंग पान भवन, सांगली येथे दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आली होती. यावेळी महानगरपालिका क्षेत्र अध्यक्षपदी मयूर बांगर, कार्याध्यक्षपदी राजू खोत, उपाध्यक्षपदी रावसाहेब सरगर, सुरेश जाधव, सागर पाटील, मनसूर नरवाडे, सरचिटणीसपदी इम्रान पटेल, मनोज पुजारी, महादेव सूर्यवंशी, तन्वीर संगत रास, सचिवपदी लिंबाजी कांबळे, सहसचिवपदी विनायक पुजारी, संचालक म्हणून अंकुश पाटील, विलास लोहार, बजरंग धुमाळ, महादेव म्हेत्रे, अभिजित साळुंके, आकाश सूर्यवंशी, खालिद जमादार, विशाल निकम, पृथ्वीराज पाटील, सतीश माळी, जमीर कुरेशी, राजू फोंडे, समीर तांबोळी, वाजिद मुलानी इत्यादी लोकांची नवीन कार्यकारिणी प्रदेशाध्यक्ष श्री अजित सूर्यवंशी व जिल्हाध्यक्ष श्री रत्नाकर नांगरे यांनी जाहीर केले. या सर्वांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी.